नमस्कार मित्रांनो, मॉर्निंग सेटअप देतोय आज तुम्हाला मी. वन डे टाईममध्ये पहा, हा आपला एक सपोर्ट आहे आणि हा आपला रजिस्टन आहे. तर पाच मिनिटं टाईममध्ये जाऊया आपण. पहा, पाच मिनटं टाईममध्ये पहा, मार्केट ओपनिंग झालं इथे, एक हायर हाय मारला, पण मार्केट आपला सपोर्ट रजिस्टन्स ब्रेक करून वरती गेलं होतं. तर मार्केट इरेज का झालं त्याची माहिती घेऊया आपण. आपण जाऊया पी सी आरमध्ये. पी सी आर काय सांगतं आपल्याला कळेल. हां हां हे पहा, हे पहा, P C R opening P C R आपला zero point six zero point seven eight था होता आणि मार्केट एक बुलिश, हां अरे वा, झिरो पॉईंट एट फायच राहिला, म्हणजे झिरो पॉईंट वनचा चेंजेस न झाल्यामुळे मार्केट इरज इरेज झालेले आहे. त्यामुळे मार्केट एवढं पडले. पाहिलं किती सोपं आहे मित्रांनो. आजचा आपल्याला पाहूया मार्केट इथून पुढे काय करेल, जाणून घेऊया. जर हे पहा, साधारणपणे आपला एक सपोर्ट आहे, त्यानंतर हा सपोर्ट कसा ब्रेक झाला पाहिजे हे लक्षात घ्या. पुन्हा सपोर्ट ब्रेक ह्या पद्धतीने झाला पाहिजे, कोणत्या प्रकारची काही नाही करायची. आपला सपोर्ट हा ह्या पद्धतीने ब्रेक झाला पाहिजे. दोन पॅटर्न असतात, एक राईट शोल्डर, एक लेफ्ट शोल्डर आणि हा डबल टॉप.
मित्रांनो, साधं सिंपल आहे. आता पहा, आपला सपोर्ट ब्रेक झाला आहे, बरोबर. पण कधीही सपोर्ट ब्रेक झाल्याच्या नंतर लगेच एंट्री करायची नाही. त्यासाठी आपल्याला काय हवं, आपला zero point one zero point टूचा changes हवा आहे. मार्केट जिथं ओपनिंग होतं त्याच ठिकाणी एक पॅटर्न तयार करत असतं, त्याला प्राईज ॲक्शन म्हणतात. आणि त्यामध्ये पी सी आर एक काम करत असतं, आपल्याला सांगत असतं का कोणत्या प पद्धतीची रॅली येणार आहे, बुलिश होणार आहे का बेरिश होणार आहे, तेच आपल्याला जाणून घ्यायचं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला सपोर्ट आणि रेझिस्टन्स हा बनवता आला पाहिजे, कळाला पाहिजे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक पॅटर्न तयार झाला पाहिजे. पॅटर्न कोणत्या पद्धतीने ब्रेक झाला पाहिजे हे बी तुम्हाला मी सांगत असतो. तर कधी बी एंट्री करायची असेल तर या ठिकाणी एंट्री करायची असते आणि हा आपला छोटासा स्टॉप लॉस ठेवायचा असतो. आणि हे बी माहिती असलं पाहिजे का या ठिकाणी जर एंट्री केली तुम्ही तर या ठिकाणी टॉप लॉस ठेवायचा असतो. पण पी सी आर सांग पी सी आर हे zero point one, zero point two, zero point थ्रीचा change झाला पाहिजे तरच एंट्री करायची असते, अन्यथा वेट आणि वॉच. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर माहिती हवी असेल तर माझ्या माझ्या माझा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही मला एक कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला मी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पूर्ण माहिती द्यायचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त पी सी आर कसा वर्क करतो प्राईज ॲक्शनबरोबर हे तुम्हाला शिकवेल मी. धन्यवाद.